नमस्कार मैत्रिणींनो, अंगणवाडी टीचर वृषाली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोषण_ट्रैकर ॲपमध्ये जी काही महत्त्वाची अपडेट आली आहे ते पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर ह्या चॅनेलवर नवीन असाल तर ह्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे की आपल्याला 3 ते 6 वर्षाच्या लाभार्थ्यांची त्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन फोटो घ्यायचे आहेत आणि ते आपण कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वात प्रथम आपण पोषण_ट्रैकर ॲप लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाभार्थी या ऑप्शनला जायचं आहे. पुढे आपल्याला 3 ते 6 वर्षाची मुले या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लाभार्थ्यांची यादी दिसेल. त्यामध्ये ज्या लाभार्थ्याचा आपल्याला फोटो घ्यायचा आहे त्याच्या नावापुढे सत्यापित असा शब्द असेल त्यावर क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला त्या लाभार्थ्याची प्रोफाईल ओपन झालेली दिसेल. त्यामध्ये कोपऱ्यामध्ये कॅमेरा असं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्वीकारा या बटनावर क्लिक करा. इथे आपल्याला त्या मुलाला समोर उभं ठेवायचं आहे आणि डोळे मिचकावणे, चेहरा सरळ ठेवा अशा सूचना द्या मुलांना आणि फोटो घ्या त्यांचा. इथे बघा आपला फोटो अगदी व्यवस्थित आलेला आहे. जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे बघा आपल्याला त्या मुलाचा इथे फोटो आपल्याला अपडेट झालेला दिसतोय.
अशा प्रकारे आपल्याला ही माहिती भरायची आहे. धन्यवाद.